जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
त्याची राशी 90 कोटी 50 लाख आहे आणि एकूण काम आहे 171 लाख. त्यात मॅक्झिमम 70% 80% काम ग्रामीणचे आहे. आमचे मित्र मराठा योद्धा सन्मान्य मनोजरावजी जरांगे त्यांचा 24पासून त्यांनी बंद केलं होतं. त्यांचा मान राखण्यासाठी आम्ही ग्रामीण बंद न करता हा उद्घाटन विषय आहे.
तो विषय मराठा आरक्षणाचा आहे. सध्याच मराठा आरक्षण दिलेलं आहे 10%.
नाही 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 जे मनोजजी जरांगेंनी जे डिमांड केले सरकारकडे, सरकारने त्याचं परिपूर्ण केलेलं नाही.
यावर तुमचं काय?
उलटा त्याने सगळे सोयऱ्याचं काय केलं नाही. त्यांनी जे जे काँग्रेस पार्टीकडून आम्ही त्यांना विचारलं होतं, एक तर सगळे सोयऱ्याचं तुम्ही काय ते दाखवा, दुसरा मुस्लिमांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते दाखवा, असे 4-5 मुद्दे आमचे होते. पण शासनाने त्याच्यावर काही चर्चा केली नाही. 10% डिक्लेअर म्हणून केलं, पण हे फसवणूक केली लोकांची.
सरकार वेळ काढूपणा करताय असं तुम्हाला वाटतंय?
टाइमपास. मी तर त्या दिवशी पण बोललो, गव्हर्नमेंट टाइमपास करू लागले आणि टाइमपास काही करत नाही. आणि त्याबद्दल मी बोललो बी होतो की तीर कहाँ तक जाएगा. मी तो सर्वांना मध्ये डबल रिपीट करत नाही. दुसरा नाही, दुसरा असा काम होतं की आपला जे मेडिकल कॉलेज आहे सर्वे नंबर 54, तिथं आम्हाला जे आम्हाला मी मेडिकल कॉलेजच्या नावाने जे जगत झाली त्यात कोणाचाही संबंध नाही. पण 54 म्हणजे फार मोठा एरिया आहे, त्याच्यासमोर लोकांना दिलेली आहे. आता हे शिवसेनेचे दलित आघाडीचे काही नेते आहेत, भास्कर मगरे आणि एकनाथ शिंदे गटाचे, ते उचकले आणि लोकांना उचकतात की हे गायरान आहे, आमचं आहे, ते तसं काही नाही. ते ज्याचं आहे ते समोरचं आहे. पण मेडिकल कॉलेज न येणे त्याचं काम ते करत आहे आणि त्याच्या मागे कोण आहे दाढीवाला बाबा तुम्हाला सर्वांना माहिती. दुसरा, मी जे आज कळकळीने बोललो की आपला जे जायकवाडी योजना आहे, जे आपण मागे 2.5 MLDचं आपण करार केला, आम्ही म्हणजे गव्हर्नमेंटने केलं होतं, पण ते अडीच करार अजून मीटर लावलं, ते मीटर फोडून टाकले. ते 5 MLD घेतात आणि 1 रुपये पण आपल्याला देत नाही. 7 कोटी रुपये त्यांच्याकडे थकबाकी येतो आणि त्यांनी आता एक कोटी आता त्यांना इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन करायचं आहे. मग ते आपल्या NOC मागतात. जर आपण NOC दिलं की मग मालिक ते होईल आणि आपला हाल काय होईल, आपण काही करू शकत नाही. लाईट बिल आपण भरायचे, पाण्याचे पैसे आपण करायचे आणि मेंटेनन्स आपण, पाणी कोण देणार आम्हाला, आपल्याला काही भेटणार नाही. जी पूर्वीची अवस्था आहे ते होणार. मी तुमच्या माध्यमाच्या माध्यम जनताला आवाहन करतो, जर कधी उद्या भविष्यात त्यांची सरकार आहे, त्यांनी जर असा ठराव घेतला गव्हर्नमेंटने की नाही याला हे करणार, NOC नाही दिलं तर आम्ही, तर त्याचा विरोध जालनेकर जालना बंद नेहमीचं करायचं आहे, नाहीतर तुम्हाला आयुष्यात पाणी भेटणार नाही.
आज चर्चा हुई क्या?
हा, आता आले तुमची माझ्याकडे, मी डिनाय केलं तर नाही ना, तर मला त्याचे नरेंद्र कुचे पण म्हणतात नाही कशाला देणार आम्ही, आम्ही तुम्ही सेपरेट काही आणा, नाही तर आम्ही मालक आहे, तुम्हाला पाणी देतो, पैसे घ्या, पाणी घ्या. तुमचं इंटरनल डिस्ट्रीब्युशन तुम्हाला काय करतात ते म्हणतात नाही तुम्ही आपण NOC दिलं तरी मालिक होईल ना.
जर आपण किरायदार एखादा रूम दिला, तो पूर्ण आपला बंगलाच काबीज करेल ते. लाईट बिल आपल्या नावाचे यायचे, घरपट्टी आपल्या नावाचे यायचे, लोन जर काढला तरी ते आपल्या अंगावर येते. तसा पोझिशन होईल आपला. प्रखर विरोध आहे.